ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे कल्याण पश्चिम भागातील वेद आर्ट अकॅडमीच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी रेखाटली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 19 फेब्रुवारीला जयंती आहे. त्यानिमित्त वेद अकादमीच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी रांगोळी रेखाटली आहे. खडकपाडा येथील कला शिक्षक यश महाजन आणि भावना महाजन यांनी ही रांगोळी काढून महाराजांना मानाचा मुजरा दिला आहे. यश महाजन यांनी आपल्या विद्यार्थ्यांसोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची 5 बाय 8 एकूण 40 चौरस फूट आकारात सुंदर आणि आकर्षक अशी रांगोळी रेखाटली. ही रांगोळी रेखाटायला त्यांना तब्बल 4 ते 5 तास वेळ लागला. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी श्रद्धाभाव व्यक्त करण्यासाठी दरवर्षी न चुकता रांगोळी, चित्र, विविध उपक्रम विद्यार्थ्यांना घेऊन राबवत असतात, असं यश महाजन यांनी सांगितलं.
नमस्कार, मी यश महाजन. मी कला शिक्षक आहे आणि 19 तारखेला आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी एक रांगोळी रेखाटलेली आहे. ही 5 बाय 8 आकाराचा प्लायवर मी रांगोळी रेखाटली आहे. ही रांगोळी रेखाटायला मला तब्बल 5 ते 6 तास वेळ लागला आणि 6 ते 7 किलो रांगोळी मी वापरलेली आहे. ही रांगोळी काढत असताना माझ्यासोबत माझे क्लासचे काही विद्यार्थीही होते, कारण मी विद्यार्थ्यांना घेऊनच नेहमी असे उपक्रम राबवत असतो, कारण विद्यार्थ्यांना महान पुरुषांची जाण पाहिजे, त्यांना त्याची महती कळली पाहिजे आणि त्यांना कला जोपासत असताना आपल्या देशातील राज्यातील जे मोठे नेते आहेत, महापुरुष आहेत, त्यांची माहिती त्यांना झाली पाहिजे आणि त्यांच्याविषयी श्रद्धा अजून निर्माण झाली पाहिजे, म्हणून मी असे उपक्रम नेहमी राबवत असतो.